घटना घडली त्यावेळी घरी नव्हतो असं स्पष्टीकरण Anant Garje यांनी दिलंय. घरी पोहोचलो तेव्हा घराचे दरवाजे आतून बंद होते. एकतीसाव्या मजल्यावरून खिडकीतून तिसाव्या मजल्यावरच्या आपल्या घरात प्रवेश केला असंही त्यांनी सांगितलंय. या संदर्भातली अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे. गिरीश, काय सांगाल, तेव्हा घरीच नव्हतो असं गर्जेंनी सांगितलंय.
अ, Pankaja Munde यांचे पी ए Anant Garje यांच्या पत्नी Gauri Garje यांच्या आत्महत्या प्रकरणी आता या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे खरं तर. आणि Anant Garje याशिवाय त्यांची नणद आणि या धीरावर गुन्हा आहे तो दाखल झालेला आहे. या ठिकाणी अंजली दमानिया आणि त्यांचे Gauri Garje जे त्यांचे कुटुंब या ठिकाणी आलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी गुन्हा आहे तो सध्या दाखल झालेला आहे, तर पुढील तपास पोलीस करतील. या ठिकाणी जे आरोप कुटुंबाने केलेले आहेत की विवाहबाह्य संबंध हे Anant Garje यांचे होते, मानसिक छळ हा केला जात होता आणि त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली आणि आत्महत्या नाही तर त्याची हत्या आहे असा आरोप त्यांनी केलेला होता.
हम्म हम्म नक्कीच नक्कीच गिरीश, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
मात्र दुसरीकडे अनंत
त्यामुळे गर्जेंनी आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे, आत्महत्या झाली त्यावेळी मी घरीच नव्हतो. दुसरीकडे कुटुंबियांनी हा हत्येचा आरोप यावर लावलेला आहे आणि सध्या गौरीच्या पतीनं यावर स्पष्टीकरण.